नमस्कार आ, आज जे आहे मी धनगर वस्ती या शाळेमध्ये मान्य श्री लहू बोराटे सर जे आहेत त्यांचं सोशल मीडियावर मी बरंच पाहिलं होतं त्यांच्या संपर्क केला आणि आज मी ह्या शाळेला भेट देण्याचा योग आला निश्चितच मला इथून एक प्रेरणा आणि खूप एक ऊर्जा स्तोत्र मिळालं इथली येथील इतल वातावरण मुलांचं सर्व बिहेवर सर्वांची चेहऱ्यावर प्रसन्नता मला अब्राहम लिंकननी त्याच्या मुलाच्या हेडमास्टरास एक पत्र लिहिलेलं आहे अमेरिकेचे सोळावे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन त्यांचा मुलगा गुरुकुलमध्ये शिकत असताना त्यांच्या मुलाच्या हेडमास्तराला त्यांनी पत्र लिहिलेलं आहे पत्र अर्थातच मूळ इंग्रजीमध्ये आहे परंतु जगात जेवढ्या काही भाषा आहेत त्या सर्व भाषेमध्ये भाषांतरित झालेलं आहे आणि त्याचं मराठीत भाषांतर केलेले कविवर्य वसंत बापट यांनी त्यानिमित्तानं त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन सुद्धा करतो आणि मला वाटलं की सर त्याच टाईपचं काम करत आहेत लिंकनला जे अपेक्षित होतं जसे सर पाहिजे होते तर तसे मला लवी बोराटे सर दिसले म्हणून मला वाटलं की हे इथं वाचन करावं वा, आणि सर्वांना सांगावं तर मी ते रामलिंकनने जे हेडमास्टरला पत्र लिहिलं आहे त्याचं वाचन करत आहे आणि मी हे समर्पित करत आहे हे डेडिकेट करत आहे अर्थातच आमचे डॉक्टर जे जे पारिक सर जे भारत स्वतंत्र भारत स्वत स्वातंत्र्य सैनिक आहेत शंभर वर्ष पूर्ण झालेले आणखी ते शंभर वर्ष पूर्ण झालं तरीही ते काम करत असतात डॉक्टर पी एन आमदार सर तसेच आमचे नरेशचंद्र काठोळे सर मिशन आय एस अमरावती अजिमुद्दीन बक्ष सर आमचे बंधू तसेच माझे सासरे खलील शेख तसेच डॉक्टर प्रदीप पवार सर ज्यांनी माझ्या जीवनामध्ये ह्या लोकांनी व्हॅल्यू ॲड केले तसंच मिनलताई मॅडम तसेच मला जे प्रत्यक्ष शिकवलेले आहेत ते आहेत आदरणीय पी एन बिरादार सर आर एल शिंदे सर स्वर्गीय के एल पवार सर आणि माझे जे आदर्श आहेत माझे मुख्य प्रेरणास्थान ऊर्जा स्तोत्र ते आहेत भावेश भाटिया सर महाबळेश्वर तसेच आपले युजेंद्र महाजन सर दीपस्तंभ फाउंडेशन जळगाव तसेच आपले उमेश कणकवलेकर सर तसेच गणेश लोमटे पाटील सर तसेच शिवप्रसाद महाले सर नाशिक हे आपल्या परीनं स्वप्न भारताच्या विकसित भारतासाठी स्वप्न पाहिले त्यांनी आपल्या परीनं कार्य करत आहेत आणि सुसेन नाईकवाडे महाराज यांच्यासह सह बोराट सर आदरणीय सर ते जिल्हा परिषद शिक्षक आणि माध्यमिक शाखा यांच्यासह सर्व महाराष्ट्रातील शिक्षक आणि भगिनींना हे पत्र मी डेडिकेट करत आहे अब्राहम लिंकनचे हेडमास्तरस पत्र प्रिय गुरुजी प्रिय गुरुजी सगळीच माणसे न्यायप्रिय नसतात नसतात सगळे सत्यनिष्ठ हे शिकेलच माझा मुलगा कधी ना कधी मात्र मात्र त्याला हे देखील शिकवा मात्र त्याला हे देखील शिकवा जगात प्रत्येक बदमाशागणिक असतो एक साधुचरित पुरुषोत्तम ही स्वार्थी राजकारणी असतात जगात स्वार्थी राजकारणी असतात जगात तसंच तसंच असतात अवघ आयुष्य समर्पित करणारे नेतेही असतात टपलेले वैरी असतात टपलेले वैरी तसेच तसेच जपणारे मित्रपण मला माहित आहे मला माहित आहे गुरुजी सगळ्या गोष्टी झटपट नाही शिकवतायत तरीही तरीही जमलं तर त्याच्या मनावर ठसवा तरीही जमलं तर त्याच्या मनावर ठसवा घाम गाळून कमावलेला पैसा आयता मिळालेल्या घबाडापेक्षा खूप मूल्यवान असतो जीवनामध्ये हार कशी स्वीकारावी ती त्याला शिकवा जीवनामध्ये हार कशी शिकारावी शिक्वा ते त्याला शिकवा आणि शिकवा विजयाचा आनंद संयमाने घ्यायला तुमच्यात शक्ती असली तर तुमच्या शक्ती असली तर त्याला द्वेष मत्सरापासून दूर राहायला शिकवा आणि शिकवा त्याला आपला हर्ष संयमानं व्यक्त करायला गुंडांना भीत जाऊ नको म्हणावं गुंडांना भीत जाऊ नको म्हणावं कारण कारण त्यांना नमवणं सर्वात सोपस्त जमेल तेवढं दाखवीत चला त्याला ग्रंथ भांडाराचं अद्भुत वैभव मात्र मात्र त्याबरोबर मिळू द्या त्याच्या मनाला निवांतपणा सृष्टीचा शाश्वत सौंदर्य अनुभवायला द्या त्याला पक्षांची आसमान भरारी सोनेरी भ्रमर आणि हिरव्या डोंगर उतारावर डोलणारी चिमुकलं फुलं शाळेत त्याला हा धडा मिळू द्या शाळेत त्याला हा धडा मिळू द्या फसवून मिळवलेल्या यशापेक्षा सरळ आलेलं अभ्यास रेस कराय आपल्या कल्पना आपले विचार यांच्यावर दृढ विश्वास ठेवायला हवा त्यानं बेहतर आहे सर्व जगाने त्याला चूक ठरवलं तरी त्याला सांगा त्याला सांगा त्यानं भल्याशी भलाईनं वागाव आणि टग्यानं मात्र अद्दल घडवावी माझ्या मुलाला हे पटवता आलं तर पहा माझ्या मुलाला हे पटवता आलं तर पहा जिकडे सरशी तिकडे धावत सुटणाऱ्या भाऊ सामील न होण्याची ताकद त्यांना कमावायला हवी पुढे हेही सांगा त्याला पुढे हेही सांगा त्याला ऐकाव्या जणांचं ऐकाव जणांचं अगदी सर्व लोकांचं पण पणगाळून घ्यावं त्या सत्याच्या चाणीतून आणि फोलपट टाकून निक सत्व तेवढं स्वीकारावं जमलं तर त्याच्या मनावर बिंबवा जमलं तर त्याच्या मनावर बिमवा हसत राहो उरातलं दुःख दाबून आणि म्हणाव त्याला जीवनामध्ये आसरू राहायची लाज कधीच वाटू देऊ नको त्याला शिकवा त्याला शिकवा तुच्छ मानाला आणि चटुगिरी पासून मात्र थोडस सावध राहायला त्याला त्यालाही पुरेपूर समजावा की, पुरे -पुर की करावी कमाल कमाई त्याने आपली ताकद आणि अक्कल विकून पण पण कधी विक्रय करू नये आपल्या हृदयाचा आणि आत्म्याचा जीवनामध्ये धिक्कार करणाऱ्याच्या झुंडी आल्या तर कानाडोळा करायला शिकवा त्याला आणि ठसवा त्याच्या मनावर जे सत्य आणि न्याय वाटते त्याच्यासाठी पाय राहून लढत राहा त्याला ममतेनं वागवा त्याला ममतेनं वागवा पण पण लाडावून ठेवू नका आगीत ताऊन सुलाखा निघाल्याशिवाय लोखंडाचं कणखर पोलाद होत नसतं त्याचे अंगी बांधवा त्याच्या अंगी बांधवा धीर व्हायचं धैर्य आणि धरला पाहिजे धीर त्यानं जर त्याला जीवनामध्ये काही गाजवायचे असेल शेवटी शेवटी आणखी एक सांगत राहा त्याला शेवटी आणखी एक सांगत राहा त्याला आपला दृढ विश्वास पाहिजे आपल्यावर तरच जडेल उद्धात श्रद्धा संपूर्ण मानव जातीवर माफ करा गुरुजी माफ करा गुरुजी मी फारच बोलतो आहे खूप खूप काही मागतोही आहे पण पण पहा पण पहा जमेल तेवढं अवश्य कराच हो कारण हा माझा मुलगा भलताच गोड छोकरा आहे होतो आता हे जे पत्र आहे हे पत्र ज्या हेडमास्तरला लिहिलं होतं त्या नाव आहे जॉन स्टुअर्ट मिल हे सुद्धा खूप मोठे तत्व होते ज्यांना पॉलिटिक्स वगैरे आहे त्यांना हे माहीत असेल तर हे पत्र जे हेडमास्टराने अब्राम लिंकनला लिहिलेलं आहे ते पण तेवढ्याच तोडीचं आहे ते पण मी महाराष्ट्रातील सर्व पालकांना समर्पित कर, समर्पित करत आहेत तर लिंक हेडमास्तराने लिंकनला लिहिलेलं पत्र ते पण मी समोर तुमच्या वाचून दाखवत आहे प्रिय लिंकनजी प्रिय लिंकनजी या गुरुकुलातील आयुष्यात मला मिळालेले हे प्रथमचेच पत्र आपली मानवजातीवर असलेली नितांत श्रद्धा आणि प्रकांड पंडिताच्या तोलामोलाच्या विचाराचा वारसा आपल्या मुलात असल्याची जाणीव मला आहे त्याच्यात असलेल्या जाणीवांना आकार देण्याची जबाबदारी मी कर्तव्य म्हणून केव्हा स्वीकारलेली आहे अर्थातच अर्थातच तो आपला मुलगा म्हणून नव्हे तर या गुरुकुलातील माझा प्रिय शिष्य म्हणून लिंकनजी लिंकनजी आपल्या आत्म्याच्या महात्म्याची मी त्याला ओळख करून दिलेली आहे गुंडांना भिण्याचा आणि गुंडांनी त्याला घाबरवण्याचा जीवनामध्ये प्रश्न कधीच उपस्थित होणार नाही कारण कारण एकदा आत्मा उन्नत झाला की त्या प्रबळ आत्मशक्तीपुढे गुंड आपली सारे हत्यारे फेकत असतात शस्त्र आणि पैशाच्या बळावर तर गुंड जगत असतात शस्त्र मोडता येतात आणि पैसा नष्ट होतो लिंकनजी लिंकनजी या स्वार्थी राजकारणाच्या या जगात प्रिय विद्यार्थ्याला आपण आपण खेचू नका आपण हो। राजकारणातल्या राजनितीतही सक्षम राहिलात मात्र केवळ भावना शब्दांनी या पुस्तकाच्या या जगात तो आपल्या राजकारणाचे धडे गिरू शकणार नाही त्याला तुम्हीच शिकवा घरातल्या शाळेमध्ये त्याला तुम्ही शिकवा घरातल्या शाळेमध्ये त्याने चालवा वारसा तुमच्या तत्वाचा आणि तुमच्या विचारांचा मात्र मात्र कधीच असू नाही उत्तराधिकारी तुमच्या खुर्चीचा तुमचा मुलगा म्हणून त्याला जन्म मिळाला हे परम भाग्य मात्र, मात्र स्वतःच्या निर्माता तो वा, वा, वा। या गुरुकुलातील शेकडो त्याला सामान्य बनून यायला सांगा तुमच्या कर्तृत्वाच्या पडछायाचा अहंकार शिवणार नाही याची मात्र तुम्ही पुरेपूर काळजी घ्या मात्र मात्र त्याबरोबर तुमच्या कर्तृत्वाच्या तेजोवलयामध्ये त्याचे उमलणारे आणि फुलणारे आयुष्य करपणार नाही याची सुद्धा तुम्ही जाणीव ठेवा त्याला त्याचा विचार करू द्या त्याला त्याचा विचार करू द्या तुमच्या विचाराची सक्ती त्याच्यावर कधीच लातू नका तुमच्या आकाशाला गवशणी घालणारे तो भरारी घेईलच असं नाही कदाचित कदाचित त्याच्या पंखातले बळ कमी पडतीलही म्हणून त्याला जीवनामध्ये कर्तव्य शून्य म्हणून कधीच हिनवू नका जीवनामध्ये तो तो प्रयत्नांती सर्व काही शिकेलच मी व माझे सहकारी त्याला शिकवतो आहे पुस्तकाला पुस्तकाला शब्दाचे अर्थ लेख आलेख गणित मात्र मात्र तुम्हालाही व्हावे लागेल त्याचे शिक्षक कारण कारण तो शोध घेतो आहे पृथ्वीच्या पोटातील रहस्याचा आणि येथील अनाकलीनीय घटनांची उक, उकल तुम्हाला करून द्यावी लागेल मात्र मात्र त्यावेळी तुम्हाला वडिलांची भूमिका मात्र बदलावी लागेल त्याला अभ्यास कर म्हणून कधी सक्ती करू नका त्याला त्याची स्वतःची ओळख होऊ द्या तुम्ही त्याची ओळख करून देण्याची फालतू खटपट करू नका त्याच्या चिमुकला पावला चालण्याची सवय तुमच्या पावलांना लावा त्याला शब्दांच्या आणि पुस्तकाच्या दुनियेमध्ये भटकू द्या मात्र मात्र जीवनामध्ये दे भरकटेल तेव्हा तुमच्या समर्थ शब्दाची आणि कणखर हाताची साथ द्यायला मात्र कधीच विसरू नका एका आदर्श पालकाचा मुलगा या गुरुकुलातील या ज्ञानार्जन करतो आहे याचा मला सार्थ अभिमान आहे या गुरुकुलातून बाहेर पडताना निश्चितच मानव जा, मानव जातीसाठी कार्य करणारा एक महापुरुषोत्तम म्हणून बाहेर पडेल याबद्दल मला यात किंचितही शंका नाही आपला जॉन स्टुअर्ट मिल मित्रांनो धन्यवाद नमस्कार